या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्वाची म्हणजे महत्वाचा बदल आहे अंगणवाडी मुख्यसेविका अर्थात पर्यवेक्षिका या परीक्षेसंदर्भात नवीन नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे आणि हा बदल समजून घेण्याची फार गरज आहे. हे फार महत्वाचं आहे. काही जणांना हलक्यात घेतील, त्यांचं जरा नुकसान होऊ शकतं. बऱ्याचशा विद्यार्थी मैत्रिणी आहेत ज्यांना परीक्षा द्यायची आहे, प्रामाणिकपणे द्यायची आणि सगळ्यांनाच द्यायची. तुम्ही फॉर्म भरलाय म्हणजे तुम्हाला प्रामाणिकपणे परीक्षा द्यायची आहे, पण या परीक्षा पद्धतीमध्ये बदल झाला आहे. हो, अंगणवाडी मुख्य सेविकेच्या परीक्षा पद्धतीत बदल झाला आहे. पद्धत बदललं म्हणजे काय असतं समजून घेऊ. सिलेबस तोच आहे, पद्धत बदललेली आहे, पण नेमकं काय होणार आहे, कशा पद्धतीचं आहे, त्याला जरा नवीन नाव आहे, आपण बघून घेऊया. नवीन नोटिफिकेशन आलं आहे, काय बदल आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर या ठिकाणी आपण ही सगळी तयारी करतो आहे. तुम्हाला मी सोपं मराठीमध्ये घेतो, बरोबर? मराठीमध्ये वेळ वाचवू आपण. पहिला मुद्दा जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिला आहे की I C D S has decided to introduce mandatory time bound sections. बघा, सगळ्यात महत्वाचं इथे वरती दिलंय ग्रुप लेव्हल टायमर. आता तुम्ही मागे एक परीक्षा झाली बघा, बीएमसीची पेपर झाली, त्याच्यामध्ये हा प्रकार बघितला असेल. Time bound introduction of mandatory town time bound sections in M C Q based examination. आता हे चांगलं आहे की वाईट आहे? चांगलं आहे. जे प्रामाणिकपणे अभ्यास करणारे विद्यार्थी मैत्रिणी आहेत तुमच्यातल्या मुख्यसेविकेचा, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. कारण की इथे ना जे कॉपी वगैरे प्रकार म्हणतो ना आपण, किंवा काहीतरी घोळ होण्याची शक्यता जी असतात ना, त्या कमी होतात, त्या कमी होतात. ते दिलंय तुम्हाला काय करणार, ते टप्पे पाडणार आहे, टप्पे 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 टप्पे. कसे टप्पे पाडणार? आणि आतापासून तुम्ही जेव्हा आता सराव पेपर सोडवतायत, तुम्हाला मी दहा फुल सराव पेपर दिले आहेत abhyas katta ऍप्लिकेशनवर, ते सोडवतायत ना, आता आजचा तुम्हाला टाइम लावून सोडवायचा आहे, टाइम बाउंड कार्यक्रम करायचा आहे. प्रत्येक विषयाचा कसा करायचा आहे तो मी सांगतोय. संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एमसीक्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला. मराठी शब्दाला अनिवार्य वेळबद्ध, त्याला आपण मॅन्डेटरी टाइम बाउंड म्हणतो आहे. जे काही धोके असतात सुरक्षितता वाढवण्यासाठी हा प्रकार यांनी लागू केलेला आहे. ओके, यामध्ये जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला ए आणि बी असे त्या ठिकाणी दोन टाइम बाउंड सेक्शन्स असतील आणि त्याच्यानुसार मग पंचेचाळीस मिनिटाला तुम्हाला पन्नास क्वेश्चन हे पंचेचाळीस मिनिटात सोडवायचेच आणि पुढचे पन्नास पंचेचाळीस मिनिटात सोडवायचेच आहेत. कसं ते मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो. म्हणजे अजिबात याच्यामध्ये असं अवघड काही झालंय असं अजिबात नाही, फक्त थोडंसं सराव करावा लागणार आहे, प्रॅक्टिस करून जावं लागणार आहे. अनेक कालबद्ध गटामध्ये या ठिकाणी प्रश्नपत्रिका तुमची विभागली जाणार आहे. आयसीडीएस परीक्षेमध्ये तुम्ही जर बघितलं चार कालबद्ध विभाग या ठिकाणी असल्यास पन्नास प्रश्न आणि पंचेचाळीस मिनिटं. बरोबर का? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यामध्ये प्रतिबंध केला जाईल आणि दिलेली वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नाचे पुनरावलोकन पुनरावलोकन करण्याची व त्याच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. हे थोडंसं किचकट बनवणार आहे जे तुमच्यासाठी.
पण याला आम्हाला सोपं बनवायचं. कसं बनवायचं मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्हाला मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतरच पुढच्या विभागाकडे तुम्ही आपोआप जाणार आहात. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे attempted or not for review. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, तुम्ही त्या ठिकाणी ऑप्शन तुमच्या समोर असणार आहे, तुम्हाला अटेम्प्ट करायचा की नाही करायचा तो एक मुद्दा आहे. कोणत्या प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनर्वलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय या ठिकाणी दिला जातो. आणि तुम्ही त्या ठिकाणी एका विभागामध्ये ते करू शकता, एका विभागामध्ये, दुसऱ्या विभागात नाही. कसं समजून घेऊया. बघा आपला सिलेबस काय आहे, सिलेबसमध्ये काही फरक नाही. जुना सिलेबस हाच होता, नवा सिलेबस हाच आहे. काय जुना सिलेबस हाच होता म्हणजे काय, इंग्रजी लँग्वेज आणि ग्रामर होतं, मराठी होतं, जनरल नॉलेज होतं. आता तुम्हाला माहिती आहे इंग्रजीला पाच प्रश्न, मराठीला पाच प्रश्न, हे इंग्रजीला पाच प्लस पाच दहा प्रश्न आपले होते. इकडे सुद्धा मराठीमध्ये दहा प्रश्न होते, इकडे जीके मध्ये वीस प्रश्न आपल्याला असणार होते. ओके, त्याच्यानंतर जे का आयसीडीएस योजना आणि कायदे जे आहे वीस प्रश्न असणार होते. पुढे पोषण मोहिमेवर वीस प्रश्न असणार होते, गणित बुद्धिमत्ता वर वीस प्रश्न आणि संगणकावर वीस दहा प्रश्न. आता याचं यांनी केलं काय, हे करणार काय, तुम्हाला ग्रुप ए आणि ग्रुप बी असे दोन त्या ठिकाणी तुमचा पेपर जेव्हा ऑनलाईन येईल ना तुमच्या समोर संगणकाच्या स्क्रीनवर, तेव्हा तुमच्याकडे दोन ऑप्शन असतील, एक ग्रुप ए ग्रुप बी. आता याच्यामधले पन्नास प्रश्न जे यांनी काय केलं, ग्रुप ए जर तुम्ही एकदा सोडवायला सुरुवात केली तर तुम्हाला पहिले पाच प्रश्न मराठीचे, दुसरे पाच प्रश्न इंग्रजीचे, हे सॉरी पहिले पाच इंग्लिशचे, दुसरे पाच मराठीचे, तिसरे दहा तुम्हाला जीकेचे, त्याच्यानंतर पुढचे आयसीडीएसचे, पुढचे पोषण मोहिमेचे, त्याच्यानंतर पुढचे गणित बुद्धिमत्तेचे आणि हे पाच, म्हणजे तुम्हाला राऊंडली जायचंय. तुम्ही असं नाही करू शकता एकदा सुरुवात केली की मराठीचे दहा सोडवून घेणार, सुरुवात केली की इंग्रजीचे दहा सोडवून घेणार, असं नाही जमणार. आणि तुम्हाला हे पन्नास जे आहे ये हे पन्नासचे पन्नास हे तुम्हाला सोडवायचे, पन्नासच्या पन्नास सोडवा, नाही सोडवायचे सोडून द्या. पण तुम्हाला जर या पन्नासच्या पुढे जायचं असेल बी विभागात तर पुन्हा तुम्हाला पन्नास मध्ये येता येणार नाही. तुम्ही म्हणले मी पन्नास पैकी पंचेचाळीस केले अटेम्प्ट, मला पाचचं काहीच माहित नाहीये, मला पाचला हात लावायचा नाहीये, पण एकदा हे क्लोज झालं पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुम्हाला याचा कार्यक्रम वाजवायचा आहे. पुढचं पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटात तुम्ही जर म्हटले की माझं बाबा हे चाळीस मिनिटात सोडवून झालंय, तुम्ही याला क्लोज करून टाकलं, पुढे पंचेचाळीस मिनिटच भेटणार पुढच्या प्रश्नांसाठी. हा एक मुद्दा आहे. हे पंचेचाळीस, हे पंचेचाळीस सगळ्यात महत्वाचं आहे. हा याच्यात एक गोष्ट आहे, तुम्ही याच्यामध्ये गणित बुद्धिमत्तेच्या आधी सोडवू शकता, याच्यातल्या याच्यात करू शकता तुम्ही की मला आधी गणित बुद्धिमत्तेचे अवघड आहे, मला ते सोडवायचे आहे, वेळ खाऊ मी आधी सोडवणार आहे. किंवा तुम्ही असं करू शकता मला सोपे सोपे आधी सोडवून घ्यायचे, जे फिक्स येतात ते अटेम्प्ट केलंय नाही अटेम्प्ट केलंय ते येईल तुम्हाला. फक्त या पंचेचाळीस मिनिटामध्ये हे पन्नास आणि पुढच्या पंचेचाळीस मध्ये पुढचे पन्नास, एवढा एक सोपा मुद्दा आहे. याच्या आधी हे झालेलं आहे, तुम्हाला हे बऱ्यापैकी I B P H वगैरे जे एक्झाम असतात तिथे हे असतं. तुमच्यातल्या काही जणांनी पेपर दिला असेल तर मला वाटतं निश्चितपणे त्या ठिकाणी लक्षात येईल. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, मी तुमची तयारी करून घेतो आहे. तुम्हाला बॅचेस या ठिकाणी खूप स्वस्तामध्ये आपण देतोय, सराव पेपर देतोय, नोट्स देतो आहे, मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे, टेस्ट सिरीज आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जा, जॉईन व्हा. आणि हा बदललेला जो पॅटर्न आहे आपण याच्यावर आणखी चर्चा करत राहू पुढच्या काही लेक्चर्समध्ये.
सोपं आहे, सोपं आहे, घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरायचं नाहीये. बऱ्यापैकी तुम्ही हे पेपर दिले आहेत, ज्यांनी नाही दिले त्यांनाही पुढच्या काही लेक्चरमध्ये मी आणखी समजावून सांगेल. थांबूया, धन्यवाद.